मालवण येथे झालेल्या सागरी जलतरण स्पर्धेत स्टारफिशच्या जलतरणपटूंनी केली बक्षिसांची लयलूट. सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना व राज्य हौशी जलतरण संघटना आयोजित खुली सागरी जलतरण स्पर्धा दोन हजार तेवीस रोजी नुकतीच मालवण येथे पार पडली. या जलतरण स्पर्धेत ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंनी विविध किलोमीटरच्या स्पर्धांमध्ये यश प्राप्त करून पारितोषिक पटकावली आहे. दहा किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत स्नेहा लोकरे हिने दुसरा क्रमांक पटकावत रौप्य पदक मिळवलं, तर आयुषी आखाडे, सोहम पाटील यांनी तिसरा क्रमांक पटकावीत कांस्य पदक प्राप्त केलंय. मानव मोरे याने पाचवा तर श्रुती जांभळे हिने सहावा क्रमांक मिळवला. पाच किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेत मानव मोरे यांनी पाचवा क्रमांक प्राप्त केला, तर आर्यवधान याने ही स्पर्धा पूर्ण केली. दोन किलोमीटर स्पर्धेत आयुषी आखाडे हिने तिसरा क्रमांक प्राप्त करीत कांस्य पदक पटकावले. एक किलोमीटर स्पर्धेत फ्रेया शहा हिने चा चौथा तर श्रुती जांभळे हिने दहावा क्रमांक प्राप्त केला. एक किलोमीटर फिन्स स्पर्धेत कैवल्य राणे यांनी तिसरा क्रमांक प्राप्त करीत कांस्य पदक पटकावले, तर फ्रेया शहा हिने सहावा क्रमांक प्राप्त केला. स्पर्धेतील पहिल्या दहा विजेत्यापटूंना रोख बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. स्टारफिशच्या या सर्व जलतरणपटूंचे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष राजेश मोरे, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे, सचिव अतुल पुरंदरे, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, उपायुक्त क्रीडा मीनल पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक मोतीलाल कुवर, उपव्यवस्थापक रवी काळे यांनी कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सिंधुदुर्ग मालवणला चिवला बीचला झालेल्या तेराव्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेला आपल्या स्टारफिशच्या ठाण्याच्या जलतरणपटूंनी पदकांची लयलूट केलेली आहे आणि दहा किलोमीटर अंतर समुद्रात पहिल्यांदा जी स्पर्धा झाली, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर, दोन किलोमीटर, लहानग्यांची पाचशे मीटर अशा सर्व प्रकारामध्ये आपल्या स्टारफिशनी यश कमवून नंबर एकची टीम त्या ठिकाणी झालेली आहे.
मी स्नेहा नवनाथ लोकरे. मी दहा किलोमीटरमध्ये दुसरं व तीन किलोमीटरमध्ये चौथा क्रमांक प्राप्त केला. मी याचं श्रेय फक्त आमच्या कैलास सरांना देईल, कारण की त्यांच्या डेडिकेशन आणि मोटिवेशनमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकली. मी
माझं नाव माही सचिन जांभळे. मी आठ वर्षाची आहे आणि कैलास आम्हाला शिकवतात म्हणून आमची आमची मॅचेस होतात. मला खूप चांगलं वाटतं आहे.
माझं नाव सोहम पाटील. मी दहा किलोमीटर ह्या इव्हेंटमध्ये पार्ट घेतलेलं, त्याच्यामधून मला तिसरं क्रमांकाचं पद मिळालं. मला हा एक्सपिरियन्स खूप चांगला वाटला आणि कैलास सरांशिवाय हे तीन किलोमीटरचं रँक मला मिळू शकलं नसतं. त्यासाठी मी कैलास सरांना thank you बोलते.